बऱ्याचदा काय होतं ना की SunScreen कोणतं यूज करायचं, खूप लोकांना हा प्रश्न पडतो की कुठलं SunScreen बेस्ट आहे, कुठलं SunScreen यूज करायला पाहिजे, कोण काय सांगतं तर कोण काय सांगतं. तर मी तुम्हाला आज एक SunScreen सांगणार आहे जे की मी स्वतः यूज करून बघितलेलं आहे वर्षभर तरी. तर याचे कुठले साईड इफेक्ट तर मला झालेले नाही आहेत आणि एकदम सहा तास तरी याचा इफेक्ट राहतो आपल्या स्किनवरती असं यांचं म्हणणं आहे. खूप छान आहे हे SunScreen. तर त्याच्या आधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी राहून तुम्ही बरेचसे जुने आजार बरे करू शकता. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तेही चॅनल तुम्ही नक्कीच बघा. चला तुम्हाला मी SunScreenचं नाव सांगते. तर ही आहे मामाअर्थची SunScreen. तर मी ही लिपस्टिक देखील लावलेली आहे, तर मामाअर्थचीच लिपस्टिक आहे. तर याचा रिव्ह्यू मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता लिपस्टिकचा, कुठल्या लिपस्टिकचा शेड यूज केलेला आहे. तर हे असं हे SunScreen आहे, बघू शकता. मी स्क्रीनवरती याचा फोटो काढून लावेनच. खूप छान SunScreen आहे हे, याचे कुठले साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. सहा घंटे याच्यामध्ये एस पी एफ जे आहेत पन्नास आहे, त्याच्यामुळे एकदम बेस्ट आहे. पन्नास एस पी एफ असलेलं SunScreen एकदम चांगलंच असतं. आणि कसं अप्लाय करायचं तर ते नॉर्मली सगळ्यांना माहिती आहे, फेस वॉश करणे, सो ड्राय झाल्यानंतर ह्याच्यावरती चेहऱ्यावरती लावणे, एवढंच याचं हे आहे. तर apply every six hours for effective protection, reapply after every swim or in case of excessive sweating, can be use under makeup. म्हणजे मेकअपच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही याला यूज करू शकता. तर याचं काही इरिटेशन बर्निंग वगैरे होत नाही, त्यांनी दिलेलं तर आहे याच्यामध्ये. इरिटेशन बर्निंग काय झालं तर लगेच वॉश करा म्हणून, पण काय होत तर काहीच नाही. मला तर काहीच नाही झालं, माझी तर स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, मला तर ह्याच्याने काय नाही झालेलं. सो तुम्ही हे यूज करू शकता. क्वांटिटी बघू शकता, संपत आलेलं आहे हे, खूप दिवस झाले आता एवढ्याशाच क्वांटिटी. आणि एकदम असं म्हणजे हे आहे, हे एकदम असं सॉफ्ट आहे, एकदम असे SunScreen कसे असे घट्ट असतात ना, तर तसं नाही आहे, एकदम क्रीम बेस सारखं हे बघा, बघू शकता. थोडं थोडं SunScreen यूज करायचं आहे, जास्त SunScreen अजिबात चेहऱ्याला लावायचं नसतं. आती तिथं माती होतं म्हणतात, तसा प्रकार असतो, काहीतरी ॲलर्जी वगैरे होऊ शकते स्किनला आपल्या. खूप छान प्रोडक्ट आहे, त्याच्या किमती थोडंसं कमी जास्त होत जातात. आणि मामाअर्थ जर तुम्ही यूज केलं ना, सहा सहा महिने तुम्हाला परत घ्यायची काही गरजच नाही. यांचे प्रोडक्ट एवढे मोठे मोठे असतात ना, परत पाच सहा महिने किंवा यूज करण्यावरती आहे तीन महिने, असं काही तुम्हाला गरजच नाही पडणार.
तर हे लावलेलं आहे मी चेहऱ्यावरती. तर खूप इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहेत मामाअर्थचे, तुम्ही यूज करून नक्कीच बघा. आणि जर व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा, जेणेकरून अनेकांना या व्हिडिओचा फायदा देखील होईल. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.